कुडाळमध्ये का आलोय, कशासाठी आलोय, पुढेचा काय प्लॅन आहे, सगळं तुम्हाला पुढे दाखवेन.
माणसं मुंबईतनं कुडाळला पोचली, हा देवगडातून आता आत्ता पोचला हा माणूस आता. अरे केवढा किती उशीर. काय काय कसं आहे?
आता आपण जायचं आहे पांगरडला. पांगरडला आपल्याला एक होमस्टे, नानीचो वाडो म्हणून होमस्टे आहे. सो तिकडे आपल्याला जायचं आहे. तिकडे मस्तपैकी आजचा दिवस स्टे करायचा आहे.
पण आलोय मार्केटमध्ये, ते मासेच मासे, भरपूर मासे वाले ते. हे मासे पाहिजे
कसे आहेत बांगडे?
आपल्याला. आपल्या डिस्ट्रिक्टून आतमध्ये लेफ्ट घेतला ना ते तुम्हाला दिसेल असं छोटंसं घर आहे. लेफ्टला जायचं आहे आणि पुढे तुम्हाला दाखवतो, सांगेल काय आहे, कुठे आलोय.
स्वागत आहे तुमचं नानीच्या वाड्यात.
धन्यवाद. नानीचा वाडा तुम्हाला कळलं असेल आपण आता कुठे आलो.
घेतलं मी ते बारीक होतं, फ्राय करण्यासारखं नव्हतं.
तर मंडळी नमस्कार. आज आपण कुठे आलो ते तुम्हाला मी काल पहिल्या ब्लॉगमध्ये तर पाहिलाच तुम्ही. आज तिथे येण्याचं विशेष कारण तिथली जी संपत्ती आहे ना, ती तुम्हाला मला आमच्या या ब्लॉगमधून दाखवायची. ती संपत्ती, तो वारसा, ते बालपण, ते कोकण, तो आत्मा, सगळं जपलेली एक पिढी आहे, ज्या मी प्राऊडली सांगू शकतो की ती आमच्या जनरेशनची पिढी आहे. तिने हा एक मोठा निर्णय घेतला आणि त्याने हे जे नंदनवन फुलवायचा जो प्रयत्न केला ना, तो तुम्हाला मी आपल्या या नजरेतून, आपल्या या व्लॉगमधून दाखवायचा खूप प्रयत्न करतोय. तुम्ही प्रत्येक क्षणाला तुमचं बालपण जर कोकणात घालवलं असेल तर तुम्हाला प्रत्येक क्षणाला ते बालपण तुमच्या समोर येईल. आणि इव्हन जर तुम्ही ते बालपण जगायचं असेल, तुम्हाला जगण्याची खूप इच्छा असेल तर इथे येऊन ते बघू शकता, ते अनुभवू शकता, ते जगू शकता, त्यात तुम्ही विलीन होऊ शकता. ते अनुभव, ते जगणं आणि त्या आठवणी आणि ते प्रेम ह्या कोकणात या ठिकाणी मला अनुभवायला मिळालं. मी ते तुम्हाला माझ्या छोट्याशा ब्लॉगमधून दाखवतोय. I hope तुम्ही एन्जॉय कराल. हे सुंदरसं घर, ही सुंदर माणसं, त्यांचं प्रेम, त्यांची सोबत आम्हाला जी लाभली आहे ती तुम्ही या ब्लॉगमधून पाहालच. Thank you. हे जे काढतो ना दादा, तुम्हाला माहिती आहे का माहीत नाही, मला नक्की माहिती आहे. ते आपल्याकडे चिरफळं बोलतात, त्यांच्या इकडे तिरफळं बोलतात. आपण माशामध्ये टाकलं की त्याचा स्वाद एकदम जबरदस्त येतो. थांबा त्याचे काढू दे. एकदम ताजी ताजी घराच्या समोरच चिरफळाचं झाड आहे. काय आहे ना, काय पाहिजे. आणि हे बघ कसलं जबरदस्त, वा हिरवेगार एकदम सुगंध यार, तुम्हाला फील करता यायला पाहिजे कसला सुगंध येतो त्याचा जबरदस्त.
मस्त आहे.
हे फील करायचं ना, यायला लागणार इकडे.
आई ग.
कसला आहे ना जबरदस्त.
असं वाटतं माशाची कढी खाल्ली.
खा खरंच खरंच तो फ्रेशनेस आहे ना.
अरे त्या दिवशी
चिरफळ काढून झाली. आता स्पेशली आम्ही आलो आहोत नानीच्या हातचा बांगडा खाण्याआधी तो बनवण्याची पद्धत पाहण्यासाठी. खरं तर हे सगळं पाहून ना नॉस्टॅल्जिया झालं. लहानपणी आजी अशी चुलीवरचं जेवण बनवायची, मी तिच्या समोर बसायचो. कधी एकदा जेवण किंवा स्पेशली मासा तळून ताटात येतोय आणि मी भाकरी आणि मासा खातोय बस. तर विशेष सांगायचं म्हणजे असं की नानीच्या हातचा आपल्याला आज तळलेला बांगडा आणि नानीचा नातू म्हणजे आपला दादा तो आपल्यासाठी बनवणार आहे तिखलं बांगड्याचं, जे की या साईडला तिखला म्हणतात, आपल्याकडे रस्सा जो पण कालवण म्हणतात, ते जेवण आज तो आपल्यासाठी बनवणार आहे. ताटात आल्यावरती मी तुम्हाला नक्की दाखवणार आहे, नक्कीच तुमच्या तोंडाला पाणी येईल. तर व्लॉग पूर्ण शेवटपर्यंत बघायचा आहे तुम्हाला.
सुगंध येतो मस्त. ताजे ताजे आजीच्या हातचे बांगडे.
छान चुलीवरचं माशाचं कालवण आज आपल्याला खायला मिळणार आहे आणि फ्रेश फ्राईड मासे. तर मंडळी आता हे जेवण आपल्याला समोर दिसतंय, ते वाट पाहतंय ताटातून पोटात जाण्यासाठी. तर मी आता त्याला जास्त वेळ न काढता आपण आपल्या जेवणाला सुरुवात करूया.
आता आडवा, हा आडवा घेतो.
आता फ्राईड, वा
पाण्याला वेगळी टेस्ट आहे ना,
मस्त बनलाय रस्ता पण अप्रतिम, फ्राय पण जबरदस्त.
एक नंबर.
तर हे सगळं आता तिथे हळूहळू ग्रो होईल या 2-3 महिन्यामध्ये. मग बेसिक हे काय आहे की तुम्हाला असं फूड ज्याच्यामध्ये जास्त मोठे इन्ग्रेडियंट नाही इथलं, कारण इथे सकाळी 7 वाजले तर लोक कामाला निघतात, दुपारी जेवायच्या टाइमला घरात येतात आणि त्याच्यानंतर तिथल्या आया बहिणी आहेत, आमच्या काकी आहेत, आजी आहेत, त्या जेवण बनवतात.
फटाफट बनवा.
तर त्या जेवायचं जेवण कसं बनलं पाहिजे की ते क्विक असलं पाहिजे आणि ते चांगलं असलं पाहिजे. माझ्यामध्ये काय ऑप्शन असतो, कढी असतं, पिठी असते, एकदम काय ना, लसूण, कांदा, मिरची, कढीपत्ता, that's it, आणि मसाला, हळद, संपलं, टाकलं, त्यांनी हेल्दी बनवलं आणि ते जगात भारी टेस्ट आहे त्याची.
हम्म. हो.
कढीला जगात भारी टेस्ट आहे.
खरंय.
आणि ह्या ज्या भाज्या आहेत ना, मुळ्याची भाजी वगैरे, ह्या तुम्ही स्वतः काढायचे, आणायचे, कापायचे, धुवायचे, मीठ आणि मसाला पण नाही राहत त्याच्यात, मिरची, मीठ आणि लसूण, ते त्याच्यामध्ये परतवायचं, ते झालं प्रॉपर, त्याच्यावरतून खोबरं टाकायचं, ओलं खोबरं, संपला विषय.
<laughs> हां.
एवढा भारी त्याचा जो फ्लेवर पण येतो आणि त्याच्यात जे न्यूट्रिशन असतात ना ते प्रॉपर त्याच्यामध्ये उतरलेले असतात आणि ते फूड खायला सिम्पल असतं.
हम्म. हा.
हो.
लोकांना काय असतं की आपण एखाद्या टुरिझम प्लेसवर जातो तर आपल्याला ते थाळी ते डोळ्यासमोर पहिले थाळी येते की फिश थाळी आली पाहिजे, सुरमई थाळी, पॉम्फ्रेट थाळी, मग त्याच्यामध्ये ते नको नको ते मसाले,
हम्म. हॉटेलमध्ये असतं तसं.
हां.
आता आरडी हे जे आहेत ना त्याच्या मसाले आहेत, त्याच्यामध्ये कॅन्सरचे काही हे निघाले आहेत,
हो हो.
हम्म.
काय काय संशोधन चालू आहेत जे बॅन केले, अशा सगळ्या गोष्टी आहेत. मग हे सगळं अवॉइड करणं कुठे आहे, तर हे लोक अवॉइड करतात म्हणून हे लोक 80, 90, 100, 120 वर्ष जगतायत.
जगतायत.
अशा सगळ्या गोष्टी आहेत ह्या सगळ्या.
आणि
तुम्ही काय खाता हे फक्त पोटात जाऊन इफेक्ट नाही करत आहे, तुमच्या बॉडीला ओव्हरऑल तुमच्या दातांना, ओठांना इथून सुरुवात आहे.
सगळ्यातच. खरंय.
आणि आजीला बघितलं ना तुम्ही, आजीचं वय आता 95 अप्पर आहे,
हो.
हम्म.
95 त्यात ऑलमोस्ट आहे, 95च्या वरतीच आहे, पण ती अजूनही कोळसा आणि रात घासते.
वरती. हम्म.
कोळसा त्याच्यामध्ये बाकी काय केमिकल आहे काही नाही. आपण बघ सेन्सोडाईन वापर किंवा काही वापर, दात दुखतंय,
काही हो.
हम्म.
डॉक्टरकडे जातो, क्लिनिंग करून घेतोय, ह्या सगळ्या गोष्टी अजूनही होतात. चष्मा नाही, अजूनही झाडावर चढ म्हटलं तर झाडावर चढू शकते, झाडांची ओळख आहे, कोणतं झाड कोणतं आहे, कोणता प्राणी आहे, तो का आपल्याला काय करू शकतो, किती अंतरावर आहे तर तो आपण सेफ आहोत,
खरं. ओळख. हां.
हम्म.
किंवा कोयता कसा चालवायचा, कोयत्याने नारळ कसा फोडायचा, पोहायचं कसं, इव्हन ह्या सगळ्या गोष्टी ती तिच्याकडे स्किल्स आहे, ह्या आपल्याकडे नाही आहेत.
हो. नाहीच.
90 95 वाटत नाही.
95च्या वरती आहे ती, 95च्या वरती आहे.
वाटत नाही ना? आरामात मस्त.
75 80
कारण माझे आजोबा आहेत.
नाही 7.
वाटतं.
माझे आजोबा होते सेम. ते 102चे होते तरी पण फिरायचे, चालत फिरत. अगदी मला वाटतं त्यांनी बस फक्त कुठे शहराच्या ठिकाणी जायचं म्हणून.
तिचा आवाज पण एवढा अजूनही शार्प आहे.
हो.
हो हो.
आवाज बोलली ना ती तर तुला इथून ते 1-1.5 किलोमीटर आवाज जाईल, थोडा शार्प आवाज आहे.
हा.
आणि ती बोलताना पण तसं एकदम याने बोलते.
हम्म.
आता थोडंसं काय होतं की थोडंसं बाकीच्या वातावरणामुळे आणि या सगळ्या गोष्टींमुळे थोडंसं कुठे ना कुठे विकनेस थोडासा
अप्रतिम जेवण आहे.
हम्म.
जाणवतो, अदरवाईज. आणि
छान जेवण झालं, आता आपण चाललोय मळ्यात फेरफटका मारायला.
मग नंतर ना पुन्हा गाडी स्टार्ट केली आणि स्टार्ट केल्यानंतर ना समोर फोकस तुमच्याकडे जे आहेत ना, हे लोकांना आता ओळखत
सुंदर शेती केली दादाने. पाण्याची व्यवस्था ही इथे बारमाही असते असं म्हणतो तो.
हळूहळू जेव्हा ओळखायला लागतील ना,
हा.
आजूबाजूला बघू शकता त्याने कुळीत लावल्यात.
तेव्हा पण ते रस्त्यातच असे बसतील आरामाचे ते बाहेर.
या गोष्टी नॉर्मल होणार आहेत.
हे पण सगळी शेती दादाची आहे. तुम्ही इथे आलात तर स्वतःची भाजी स्वतः काढून घेऊ शकता, बनवू शकता.
काय झाड असतं, काय हे आहे. म्हणजे ते बाबा आहेत ना, हे आता ते मगाशी काका आले होते, त्यांचे मोठे भाऊ, तर ते आता आत्ता हल्ली रिसेंटली 15 दिवसापूर्वी त्यांनी बकऱ्या विकल्या.
हा हा.
ते बकऱ्या ते हा
आता बकऱ्या होत्या, ते विकल्या सगळ्या.
छान मळ्यातून फेरफटका मारून आलो. नानी पण होती. नानी आमच्यासाठी संध्याकाळची भाजी काढायला गेली होती. मस्तपैकी इतकं सुंदर वातावरण झालं आता ना की फक्त ते इथे अंगण आहे जे आम्ही खळं म्हणतो, खळ्यात बसावं, अनुभवावं ती शांती, तो पक्ष्यांचा किलबिलाट आणि ते वातावरण हे या ठिकाणीच मिळतंय फक्त. खूप छान झालं. आमच्या मग थोड्या काही वेळ गप्पा रंगल्या होत्या.
तिकडे आता ह्याच्यात वर्ध्याची देवी जाता आपल्या ह्या जांभवड्याच्या देवी भेटात 3
सूरज, नानी, दादा, आम्ही छान खूप वेळ गप्पा मारल्या.
हा हा हा
वर्षांनी एकदा. ह्यानी अशी सरळ हेरी जाता, पण ती खूप उशीर ते पडेल्यावडे खूप उशीर थांबता आणि ती म्हणजे जोडा मागता, ते काहीतरी असे खून झालेलो काय काय ते जोडा मागता.
हा हा हा. हम्म हम्म
मग आमचं ती देवी सांगता तुका येताना देत आणि सगळा काय नंतर खूप टाइम राहतं राहतं लढता लढता मग सांगता येताना हे वाटेन येईन परत पाठी तेव्हा देतले.
हम्म.
मग ती हे वाटेन येत नाही, त्या वाटेन जाता, कुपवड्यासून त्या रोडने जाता.
हा हा हा
असं आता चाय बनवतो आता बघा ना,
ते मी माझ्या ह्याच्यामध्ये पण टाकलंय. तिथे एक घंटा जाता येतात, तुम्ही आपण घंटा नेऊन बांधू शकतो.
तिथे पाया पडायचाच लागता.
हा हा हा. म्हणजे
पाया पडायचा, तिथे दगड एक टाकायचं.
आणि त्याच्यात लागतच नाही, आपण पडू शकतो.
चाळीचं
हा इथे वाडा आणि आम्ही इथे बसलोय आत्ता. छानशी शेकोटी घेतोय. खूप थंडी पडली आहे. दादा बसलाय, सूरज इथे बसलाय. छान. आणि खाली कॅमेऱ्यात दिसणार नाही पण सगळे मळे ना लख्ख दिसतात, एवढं चांदणं पडलंय. सुंदर वातावरण आहे. काय थंडी आहे यार, मस्त गुलाबी थंडी, मजा आली.
गुलाबी थंडी, This is into Himalayas in this Konkan Sahyadris Himalayas. पाठांतर केलेलं सगळं बोलून टाकलं.
तर मंडळी, आपला हा व्लॉग तुर्तास इथे थांबतोय. हा जो भाग आहे तो थांबतोय. याच्या पुढचा नेक्स्ट व्लॉग आहे, जो नेक्स्ट भाग आहे, त्यामध्ये नानीचा वाडा का, नानीचा वाडा ही संकल्पना कुठून आली आणि त्या संकल्पनेचं रूपांतर ह्या सुंदर वास्तूत कसं झालं हे आपण पुढच्या ब्लॉगमध्ये पाहणार आहोत. काही तुम्हाला गोष्टी अजून इम्प्रूव्हमेंट कराव्या मी आपल्या ब्लॉगमध्ये असं वाटत असेल तर नक्की कमेंट करा. तोपर्यंत मी तुमची रजा घेतो. Thank you. मंडळ आभारी आहे.